पंढरी राया जो बाळा जो जो रे जो, आरती ओवाळूनी पंढरी राया जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्राची छाया, पृथ्वी संरक्षण काम होत, चंद्र सूर्याची बाळावर छाया जो बाळा जो जो रे जो. चंद्र सूर्याची बाळावर छाया जो बाळा जो जो रे जो.
मागं कसं सरताय?
नाही नाही, काढा की, बाळाचा काढताय ना.
सगळ्यांचंच काढायचं. <laughs>
पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हो हलके हलके जो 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 बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. सजती बाळ रोपडे देव देवीची लोचना, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जो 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 बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. कुरकना हळूच बेटा ग, बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा ग. आज बाई इंद्राचा हजार ठेंगणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जो जवा जो जवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जो जवा जो जवा.
तुम्ही अंधारात दिसनाच काय? अंधारात उभ्या राहिले ते बरोबर.
रूप सावळे गोरे ते अंग, जसा झळकतो आरशाच्या बिंब, देवा पद्मिनी झाल्या त्या दंग जुबाळा, साऱ्या कृष्णावर फेकी रंग जुबाळा जो जो रे जो, साऱ्या कृष्णावर फेकी रंग जो जो रे जो.
अंकू, अंकू इकडे बघ.
तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्र्याने बायान उठा, खारीक गोबर साखर वाटा जुबाळा जो जो रे जो, खारीक गोबर साखर वाटा जुबाळा जो जो रे जो.
तेजू,
चौथ्या दिवशी बोलवली बाई अनुसया
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ओ एक मिनिट, खाली बसा, खाली बसा. फोटो काढायचा त्यांचा.
अगोदर ते स्वयंपाकातनं त्या शेतातनं तोंडवर होईना आणि गीतं कवा गायची?
होईना ही कवा करायचं?
हा, पहिली बाई जात्यावनी बित्यावनी तरी गात गात शिकायची.
कवा करायचं? ते आता नाही तर जाते
आता काय नाही, गीतच गेली सगळी.
घेत गेली ते.
माझ बाळताना समजा कुठे राहिला, काय सांगू तुला. एक धोका दे धोका दे धोका दे, एक धोका दे धोका दे धोका दे. नाना परी समजाविते, मागील ती खाऊ देते, तो पटून निंदविते, याचा डोळा लागेना. तो पटून निंदविते, याचा डोळा लागेना. एक धोका दे धोका दे धोका दे, एक धोका दे धोका दे धोका दे. नाना परी घेतो छंद, रडत से सुंद सुंद. नाना परी घेतो छंद, रडत से सुंद सुंद. डोळा लागेना. एक धोका दे धोका दे धोका दे, एक धोका दे धोका दे धोका दे. एका जनार्दनी प्रेम, पोटी भरून या धन. एक जनार्दनी प्रेम, यशोदेसी माईना. एका जनार्दनी प्रेम, यशोदेसी माईना. एक धोका दे धोका दे धोका दे, एक धोका दे धोका दे धोका दे.
ए आर्या.
पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, ओ हलके हलके जो जवा जो जवा बाळाचा पाळणा.